गजबजली ही नगरी पुन्हा रे, भक्तीच्या लाटा ही पुन्हा. कंठी अन त्या माळ फुलांना, आस तुझी रे गजानना. हो रंग भरूनी रूप हे सजले गणरायाचे आज नवे, जवळी येई जशी घडी ही ओ उत्साहाचे उडती थवे. चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू, ठेवूनी माथा नमन तुला गणनायका. देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया, देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया. आकार दिला या सृष्टीला न पालन करता तूच तू, त्रैलोक्य अपुरा तुझ विण राहे विश्वाचा आधार तू.
अ, मी अक्षया भालचंद्र दळवी, राहणार टेमवाडी आंब्रड. अ, माझे पंजोबा रामचंद्र बाबाजी दळवी यांनी या गणपतीची स्थापना केली होती. दरवर्षी आम्ही दळवी कुटुंबीय गौरी गणपतीचा उत्सव आनंदाने साजरा करतो. आम्हा दळवी कुटुंबियांकडून सर्व कोकणवासियांना गणपती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.